हाय, नमस्कार मित्रांनो. आज बघा आम्ही बैल आणायला चाललो. नवे कासरे घेतलेत नव्या बैलाला.
गुंगर
घुंगरं आणले ते का वाजायला दिसेनात का?
ते नाही हो माय.
हा सगळे आता आले हो घरी.
चंगाळे
सगळं साहित्य संघ न्यायचं म्हणलं कसं रे? हे सासऱ्याचं टिपिका बाय बघा.
चंगाळे
आमचे सासरे कसे बघा इकडे तिकडे पळायले. फळ्या लावा गेले ते एक दोन. एखादी फळी राहू द्या, फळी एखादी घ्या मागून टाकायला.
फळायला फळी घ्या ना चल की एखादी.
ती मागून बसत नाही ती.
नाही का?
आपला मुंगा घ्यायला रशी आहे ना, थोडं आकडून बांधलं काय होत नाही त्याला.
बरोबर, काय अडचण नाही. बरोबर झालं. चला, लय उशीर केला तुम्ही.
ना आपलं काय झालं, तुम्ही झालं की आता फळ्या काय
हे धर रे पिंट्या, असं धर, मी एखादी घेऊ लागतो.
पाहिजे तसं जाऊ पाहिजेच.
नव नव फळे बी बारकाले जातो. चला मारा रिवर्स. चला बरं.
मला बी घेऊन जा
चला. काय लहान लेकरांनी मागं लागत रे.
बैल आणायला मला बी घेऊन जा, मी बी येते या. <laughs> मी आल्याशिवाय काय करायचं होय?
बघा ना, लहान लेकर
बाई माणसं सोबत पाहिजे. एक बैल एक एक बैल ह्यांनी एक बैल ह्यांनी धरला तर एक बैल मी धरीन का नाही? मारका फिरका बैल असला तर दोन्ही कासऱ्याने दोघं जण धरून आणू.
नाही तो ते बी खरंच आहे.
चला तुम्ही बी चला की
बस जा जाऊन मध्ये. मी बी बसतो ना मागं, ते येईल रिवर्स.
घेता त्या माग घ्या.
घ्या बरं मागं. दादा म्हणता
आव कोणाच्या लग्नाला चाललास? रिक्षा. मला तर रिक्षाला टमटमला रिक्षा येत आहे गवताला होय. हे काय पिकअपला रि
पुढं एका सीटाची जागा आहे.
ऐका की पिकअपला मला रिक्षा येत आहे, गवताला भाडं येत आहे. बोलताना माझी जीभच अडकड आकड द्या. चला
तो चार चाकाला तीन चाकी रिक्षा म्हणशील बस.
अगं पावसामुळे म्हणलं पाणी कुठून येईल की पाऊस नाही काय नाही,
मधलं ते हे असतं ना ऑर्डर, हम्म काच खराब झाला तरी ते म्हणजे क्लिअर निघत आहे.
पाणी असतं होय. बैला नाही दोघं बी संगात <laughs> दोघं बी संगात.
बैल आणत चालत बैल मार्का बैल असल्यावर काय ना दोघं संगत पळायचं.
नवीन घेतले तर
<laughs> नवीन घेतलं
हा नवीन घेतलेत ना.
आणि पहिले
द्यायचं सोडून का पहिले बे
<laughs> वाटाला आयचन दिसलं बैल घसरून नाहीत म्हणून आयचन टाकायलेत मालक. आणि आबाळ तर काय आलंय फास्ट, मालक कसे आणणार आहेत हो बैल? हा
आणत ना, थांबूच जरा कुठं तरी
थांबावंच लागतंय. पिकअप मध्ये आयचन टाकायला लागले जरा आपले बैल घसरते ना पुन्हा, त्याच्यामुळे हे आयचन टाकावं लागते. वाटत आयचन दिसल्या म्हणून हे त्यांना विचारलंय आणि घ्यायला लागलेत मालक आयचन टाकून. चांगलं झालंय आयचन, लय मोठं बैलाला बसाय पुरतं, बैलाला बसाय पुरतं झालंय आयचन.
बस.
हा हे काय आपल्या पसर पाऊस आला पाऊस नाही म्हणा.
नाही हा तेलगाव काय कमी आहे काय?
बघाय
तिथवर येऊस तर पातळ होतोय.
पातळ होतोय पाऊस,
हा
पाऊस पातळ होतोय.
पातळ होतोय का आपण पातळ होतात? तात्या पाऊस पातळ होऊन का आपण पातळ होतात?
पाऊस आला ना, आला ना पाऊस. आपण पातळ होतो पावसाने आता.
जिथं गवस होतो तिथं गवस होतो, पण सध्या तर आहे ना मोकळे आपण.
आपण हे आता सध्या
पाऊस लय जोरात आहे राव, पण
जोरात आपल्या पुढे निघालाय पाऊस.
पाऊस लय जोरात. हम्म.
आलाच म्हणायचं.
गाठलं पाऊस.
कोणचं गाव आलं रे?
तेलगाव आलं की तेलगाव.
तेलगाव आलं काय?
हम्म
मला तर माहित बी नाही. लय पळत आहे पिकअप.
हा, गाडी हॉस्टेल लावली बा.
हम्म
राव आपल्याला पावसाने <laughs> किती पळतात तुम्ही?
हम्म.
आता इथं सध्या पाऊस नाही, नाही बाबा पुढं पाऊस.
तेलगाव मध्ये नाही पाऊस.
झालं का?
ते पण झाला चालू आता. ट्रक वरती चालूच आहे पाऊस. अगं बाय बाय.
बसवले काही की त्याला ते. हम्म. भरून चालली माझी मंडळ.
इकडं पडलाय ना पाऊस.
इकडे कमी आहे पाऊस
हम्म कमी आहे. कोणाला पडलाय चालू झाला पाऊस नाही ना.
म्हणून याला लय फुल चालू आहे पाऊस.
मग आम्ही आलो ज्यांच्या इथं आपण बैल घेतले, ह्या भाऊचे बैल घेतलेले आपण, तर आलो तर आम्ही बैल न्यायला. बोलत होता की काय मुक्कामी बसत जाऊ नका.
हो.
आधी चहा प्यायला पेलं पण जरा बोला येत आहे त्याच्यामुळे त्याची जीभ अडकायली पावसामुळे, ते थंडी वाजायली का चहा.
हा. पाऊस चालू आता म्हणा.
नाही भारी तन चांगले तन चांगले. तो मलाच बघायला लागलाय. चल बाबा मी नवी मालकी नाही तुही. हो का हे आपले बैल नवे.
बर
पोरगी रडली, तिला सांगायचं फिरायला चाललेले म्हणून.
येऊ द्या.
राईट जाते.
नाही, पुढे घ्यावं लागणार, पुढे घ्यावं लागणार आहे.
पुढे घ्यावं लागेल.
दगड दगड
नाही नाही, ह्या दगडा निघणार ना मामा. त्या रस्सी घ्या ना मग मागून.
रस्सी घेऊ, थोडं घ्यावं लागेल. थांबा थोडं.
चला आता चहा पिऊ एकदा.
पंधरा दिवस झालं चालू होतं, बैल आणायचे बैल आणायचे, झालं का खुश? हो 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 हो, एकदम भारी सांभाळले.
सांभाळेल कसे?
तर टपाच्या मधून काय जायची गरज नाही, त्या त्यांनी हाक मारली कीच हे करा, पाऊसच नाही आला. हा
सांभाळेल ते नाही, त्या दिवशी बैल बैल होते.
नाही चांगले बैल, त्या दिवशी चांगले होते, आज बी चांगले आहेत. यावत का मग? चाललो तर आम्ही बैल घेऊन माघारी. बैल मालक बसल्यावर कॅबिनवर, मी बसले एकटे. मागायला इथं त्यांना दाटण व्हायला लागली, म्हणजे लय दाटण होईल, उगाच आलीस तू. म्हणलं, असू द्या नका म्हणून. ते बसले तर कॅबिनवर बैलापाशी, आम्ही बसलो तिकडे मोकळं चाकळं रस्ता रे इकडं भारी आहे, बैलाला आदळा पिदळा काय बसत नाही. गावाच्या जवळ जवळ गेल्यावरच लय आदळ येत आमच्या.
काय मिळणार तिकडे मग फोन लावून विचारायचं ना, आता मी ओढून जातो, आला दिसला पॉईंट आता आणि परदीप.
सारखं मागलं इकडे असं डाव्या हाताने सांगा त्यांना साईड. फोन का उचलला नाहीस रे? फोन का उचलला नाहीस म्हणते.
पळत यायलो होतो, मला दिसलेले खालून इकडे दिसलेले पिकअप.
आणा पलीकडे थोडं.
पलीकडे इकडे हा ना म्हणा.
जाऊ द्या. जाऊ द्या, आता सरळ जाऊ द्या. जाऊ द्या, गेले लेकरं.
आला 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 आला, येऊ द्या येऊ द्या दादा, येऊ द्या. ओके. पण असं घ्यायचं होतं इकडे बघा, असं घेतलं असतं ना तर लय भारी जावं झालं असतं.
काय नाही ताण नाही, काय ताण नाही.
फार काय आला खाली येत आहे
हा
पाणी. हे भोंगे वाजायला का रे पाणी सुटायचं?
पाणी सोडायला फोन
कसं आलं तर पाऊस मागा लय पाऊस आला. आली कोण आली कोण इकडून
काय झाले?
तिकडून नाही बांधलेलं तात्या, इकडून बांधलेलं. हा तिथं
बांधले म्हणतो तुम्ही.
दमाने हाताला लागलं का
आता माझं सरकले तरी काय करायचं नाही, काय नाही. दगड टाकायचं काय का?
उंची नाही, दगड टाका तिकडे खाली जाणार नाही ते. दगड टाकायचं पडपड करा खाली ठेवायचं.
हे टाका.
बाबा.
कर बाय, कर बाय, कर बाय, कर नाही, कर बाय.
हे काम करतेत बैलाचं बघा हे.
आणि इकडे जाऊ.
नाही, ते बैल उतरणार चालले
हा ते हा ते फिरवते जागेवर, ते फिरवते जागेवर.
जागेवर फिरवा सांगितलं.
ते जाऊ इकडे
द्या ना तो कासरा इकडे.
बाकी तिथंच दमानी रे दमानी.
कारण ते बैल बाहेर ह्याला दम निघत नाही.
हो
हो, त्यो बैल आहे गड्या.
बरं, द्या कात्रा इकडे.
मार नको रे
का नाही तर मारीत नाही तर ते पायाखाली कासरा आहे तुमच्या, पायाखाली कासरा आहे, पायाखाली.
कात्रा.
ही पहिल्यासारखी खिलार जोड दिसायली आहे.
हा
थांबा थांबा, आवडू नका.
बाहेर आला त्यो बैल आवडला.
मला पण ह्यो पहिला आवडला. ह्यो पण खास दिसतोय बघ काय पांढर किती काय उभी.
कात्रा वय
नाही का दोघांची टीम कसलं खतरनाक दिसतोय.
वय की होय, कुठं चालला की बैल बाबा?
जवळ जवळ उभा करा ना त्यांना मग.
इकडे ये बाई. कात्रा द्या म्हणतो त्यांना पण.
हा
थांबा थांबा, दोन मिनिटं. हो हो, ए धर हे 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 धर हे. आपल्या घराकडे चालायला ती रशी घ्या, आकडून धरा, जायचं चला.
बैल बैल आणले तर वमायला घेऊन.
या.
टाकत आहे पण
वडावडी करू नको, सोड. इसनीला कवळाय त्यो अंगावर येतोय.
हे जाऊ दे अंगावर, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे अंगावर, नाही मारीत काय नाही, काय होत नाही. अव चार जागेवर मारू द्या, मारीतच नाहीत म्हणजे ते बैल. तुम्ही काय म्हणतात मारीत येत म्हणून.
नाही लय जवळ चाललं काय
धरा भाकर चाललंच नाही.
नाही.
अरे आता होणारे बैल आहे ते.
तुम्हाला तुम्हाला माहिती का ते मोठा बैल होता बघा त्या ह्यांच्याकडे बारीक सोंगाचा कसला ओढीत होती.
पहिल्यांदा पाया पाणी टाकायचं, हळद कुंकू लावायची.
हा.
बस बस.
आता फक्त खारताना काय तरी ते
नाही बैल बाहेर.
आता हे हे केलं
तांब्या भरून दिदू, तांब्या कुठे?
काय बैल जर मिळाला तर
तांबे घेतला का भरून दिदू?
ऐक रे, थांबा थांबा जरा.
येतंय, खाल्यानं बिस्तान म्हणता येतंय. हा, खाल्यानं बिस्तान म्हणता येतंय. अयो, तांब्याचं वजन होतंय बाबा.
ऐक, दोन दोन आपल्या मन.
ते भाकर बघायला लागलं रे खायला, भाकर आणली तर.
दम काढ रे दादा.
ऐक, मारीत नाही काय नाही ते मग.
बरं झालं, धरण नुसतं फिरवायचं
हो हो सर्जा.
मग माझ्या वाघाने उजवा पाय दिला किंवा
हम्म. उजवा पाय दिला.
हा माझ्या वाघाने उजवा पाय दिला.
कुकू लावायचं.
त्याला ढिलं सोड सोडाय ना बघ पप्पा, पाणी प्यायचं त्याला काही.
ठीक आहे मग. वाचत असत. ऐक ऐक ऐक, दर्जा
अरे ते भाकर बघायला रे,
सगळ्याच आमचं एक समान वाटत.
दे ना दे रे. चमकतोय चमकतोय चमकतोय.
चारू का भाकर त्याला?
थांबा थांबा. अरे
ह्याला बाजरीची, ह्याला ज्वारीची.
त्याच्या पायाला कुकू लावायचं, कसं लावा?
हा हा लाव.
बाहेर.
ऐक,
भाकरी लई खाऊशी दिसायला रे.
शांत आहेत पण असे वळवळ करते, असे वळवळ.
अरे सरजा दिसायलाय ना मला लहानपणी, सरजा दिसायलाय ना
हा
राजा सरजा काय मामाकडे
ये राजा सरजाच म्हणतोय ते राजा हो आपले राजा परधाने आहे मधला.
राजा सरजा
वाघावर शिळीच भाकर आहे रे, शिळीच आहे रे माझ्या सोन्यावर भाकर.
हे परदाने घरच्या सोंड्याला ताजी.
जेवारीची आहे, जेवारीची आहे,
खा खा.
कसले गावची आहे लहानपणीला
जेवारीची का
बाळ्या मारलं तर लय मारेल.
हे राजा दिसायलाय ना.
मारत नाही त्यो,
हा तांदूळ असं असं असं
त्याला भाकर खायची आहे.
काढण्यावर हा हा रे गे माय काय भारी दिसायले गे.
झालं वाघा, झालं, झाली भाकर झाली.
संपला विषय. इथं सगळं सामान
झाली झाली.
आपला विषय.
तो तोंड घातलेलं पाणी त्याला ते
इकडं करा की
हो हो हो,
पाजायचं बरोबर होतंय.
तोंड करा इकडं.
मला राहिलं काय
हा
काय ना मामा परकांडा.
तिकडून घ्यायला, इकडून होय की असं जरा
इकडून घे की वाघा, इकडून घे की आता चल.
मला नको लावाय.
तिकडे पुढे ये जरा. आता बरोबर झाले रे, मागाशी खालीवर दिसत होते.
यो वा यो आवडीचा झाला यो.
हा
आणि आता तसंच आताच असतंय.
कसं काय होतं रे त्याचं? दिवस दिवसाला बारीक मोठे होते काय?
मग इकडं तोंड केलं तर तुमचं नाही का जमायचं कसं?
हा कसं करायचं?
या हाताने यो हाताने धरा नाही यो या हाताने.
थांबा थांबा थांबा.
पप्पा तुम्ही मधात थांबा, भ्यायलेत ते.
अरे वा.
हम्म, राईट.
हा जमलं बघा. हा
हम्म, आता जमलं जरा.
मी बी काढा, मी बी काम करणार आहे, मी बी करणार आहे काम, मला बी नेणार आहे.
हा, हा, हा. दिवस सध्या इजला नाही हो काय एवढा ह्याच्यामध्ये दिवस सध्या इजला नाही दिवस सध्या धर बघा काढ का एक फोटो आता मस्त.
सोडून दे.
हा राजे पडते ना ते धर.
जाऊ दे, जाऊ दे तिथून. जाऊ दे, हा, जाऊ दे आता. जाऊ दे.
मला अगोदर माहितीला घेतला तो.
ए, तिकडे काय बघ.
रे, घे. मारीत नाही, घेऊ नको.
पिल्ल्याला डायरेक्ट गळी.
मारीत नाही, कसलंच मारीत नाही. ये रे, ए, सोड रे.
कसलं मार ना, काही नाही मार.
लहान लेकरांना धरलं तरी मारित नाहीत म्हणा.
ऐ, सोडून दे.
आता राणीन का इकडे राणी कशी बघायली. आता आपल्या चार जोड्या.
ते म्हणत असेल हे काय आलं बाया. आता हिनं जर बाबा तिथं मुंडकं घातलं की हिच्या तोंडावर लातच आहे बघा आता वगाराच्या
हा?
वाघार मरणच.
वगाराच्या तोंडावर लातच आहे आता.
लातच आहे.
ह.
आपण बंद आहे. अरे, अरे.
त्याला पण मांडा.
मारीत नाही काय नाही, ताण नाही दिला. ते सोड तिथून जाऊ दे.
कुठून?
तिथून दे अरे. अरे हा.
पार्टनर आणला वागन यंदा तुम्ही पप्पाकडे येतं.
ऐ, ऐ.
हं.
आपली जोड आहे आता ही. ह्याचं काय आहे?
गपाई म्हणतोय ते बघ, गपाई म्हणतो.
नाही भया, त्यानं साथ दे नाही भया, तो साथ दिलीच ना वाटते.
आगवान लावली चार वऱ्या. मारू मारू
ऐ, काय.
हा हा तुझं तुला बी नाही
मामा भेटते.
ऐ,
तुला न्यायचं कारखान्याला.
चल तिकडे चल राणी.
तिला मी बोलतो विचार होऊन दिला का नाही रे? त्या दिवशी कलर लावून बोलत होतो आम्ही.
हा तुला मी कानात सांगतो ना, कानात सांगतो मी इकडे येऊ नको.
इकडे तुला सांगायचं का हवा हे आले तर आपल्याला नवीन इकडे बा.
ऐ, सर नाही.
हे आता बोलून आपले कोण झाले तुला माहिती ना?
जोडी.
ऐकायलीच ना तू
ऐ, खाली हा.
कान नाही त्याचं, नाक आहे ते.
ते ऐकायली तिला तोंडाकडे धरायची
ऐ, काय. हो होय. ऐ,
वापानी अरे.
हो.
छातीला.